ओबीसी आरक्षणासंदर्भात महत्त्वाचे मुद्दे मांडताना आपण भुजबळ पाहिलेत आणि आता थेट जाणार आहोत, pravin darekar बोलतात तिथे.
खडसेंनी केलेलं.
नाही, अशा प्रकारची कुठलीही खतखत अजूनही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत नाही, असायचं काही कारण नाही. खडसे साहेब काय बोलले हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. खडसे साहेब भारतीय जनता पार्टीचे म्हणून त्या ठिकाणी बोललेले नाहीत, त्याच्यामुळे त्यांची ती व्यक्तिगत भूमिका, व्यक्तिगत मत असू शकतं.
नाही, पण संजय शिरसाट म्हणतात की लिफ्टमध्ये दोन्ही नेते एकमेकांना डोळा मारतात असं चित्र सध्या तरी दिसतंय.
नाही, मी काय दोघांची हाईट जास्त आहे, माझे डोळे खाली होते, त्याच्यात त्यांचे डोळे कुठे होते मी बघितले नाही.
तर pravin darekar यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अर्थातच ही प्रतिक्रिया लिफ्टमध्ये एकत्र जात असताना ज्या वेळेला स्वतः pravin darekar ही तिथे उपस्थित होते आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित जो प्रवास केला त्यावरती ही प्रतिक्रिया दिलेली आहे.